हॅलो गाईज, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत तुमचा रितेश करडे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे जेजुरीला. सर्व फॅमिली आहे. तिकडे काकी विकी निघली बघा. या बघा मित्रांनो, सगळी गँग आहे. आता वस्ती आहे, वस्ती आहे ना की आपली वस्ती. चला बघू मित्रांनो, असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. फुल मजा येणार आहे आज, फुल राडा आहे ना. कोण नवीन आला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर गाईज, आता बस आलेली आहे ना. माझ्या बघा कुठं अण्णा ना भाऊ आहेत, तिकडं नाना ना नानी आहेत. इधर सगळे चालले आहेत. आला पाटील शेट बघा, कुठं आलाय? फुल माझ्या का? आता गाईज नाही ऐकत आम्ही. आता बघूया, बस तर आले, थोडस तर बोल झालं, त्याला जाऊन बघू कसा विषय आहे. तर गाईज, बस पण आलेले, बस बघा.
अरे आणला पण चला बरं बेस्ट. खंडेराव महाराज की
जय.
तर गाईज, आम्ही निघालो आहेत आणि रितेशचा ब्लॉग पण स्टार्ट झालेला आहे. आणि आमची मंडळी बघा, सार्थक, किरण अण्णा, मंगल अण्णा, इकडे आमची पूर्ण फॅमिली कशी एकदम फ्रेश फ्रेश. आज कशी व्हाईट व्हाईट दिसते ना, आता नुसती पिवली पिवली दिसेल तुम्हाला थोड्याच वेळात. बघा फक्त तुम्ही, नाच नाच होईल आमचा इकडे. हा, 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 नाद नाही, नाद नाही. ए पण बस यंदा आम्हाला लय कम्फर्टेबल भेटले, एकदम एकदम कम्फर्टेबल आहे असं. हा, हा, लय भारी वाटतंय.
आणि तुम्ही 2 वर्ष आधी बघितलं असतं ना, तर आम्ही ब्लॉग करीत असतो ना. वा.
लय माझ्या आधी गेल्या वर्षी पण आमचा राहुल.
अरे नाचो. नाच नाच. झाली बाण धनगरी. फुल जायचे, फुल जायचे. वालू वालू.
आमचा उपवास आहे दोघांचा. हे बघा, केलीचा वेफर खायला घेतलाय. काय सांगतो अण्णा, काम उकला ना आपला. हे बघा, अजून एक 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 बस मधून उतरतोय. आम्हाला जागा पण मस्त भेटले. हा, बोल.
तर आम्ही चाललोय जरा जेजुरीला.
हो.
तर आम्ही वरण्याच्या इथेशी आहेत. थोडा नाश्ता करून, मिसल वगैरे आहे. सर्व छोट्या मुलांना मिसल वगैरे आहे आता. बस आम्ही थोडं हवेला थांबवले.
जागा पण मस्त भेटले आपल्याला.
लेडीज मंडळी असते असते आता येतात तिकडनं.
झाडा पोरांना दिसली नाही ना, ते पूर्ण खाऊन टाकतील.
हा, हे बघा, झाडा पण मस्त आहेत, सावली पण आहे. पण असा विषय आहे का उपवास आहे, कायच नाही.
आमच्या मुलाला ऐक त्याला जास्त भेटतील.
हे बघा, सर्व येतात. तुला
कमी पडत असेल तर कमी कमी वाटायला लागली.
तू काय ते दोन शब्द बोल.
दोन शब्द काय नाही, थांब, भूक लागली.
आम्हाला उपवास आहे आता. काय तुम्ही आम्हाला गंडवली. याला काय वा किती आले?
आपला बंगला आहे का दाखवून?
मी कापतोय वाटा.
लिंबू का बा, लिंबू का.
असं उसल मिसल बनवायला घेतलंय इकडं अंदानी. आम्हाला उपवास आहे म्हणून असं द्राक्ष खायला घेतल्यात. अण्णांना मला उपवास आहे, काही विषय नाही. नाही, इकडं बघा, आमची मंडळी आज एवढीच सर्व आहेत. असंच ब्लॉगला कंटिन्यू करा. हे मित्रांनो, कोण नवीन आला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट तर कोण नाही करीत, कमेंट पण करा. अण्णा, काय बोलतो तू?
मी नंतर बोलेल.
मी नंतर बोल. हे बघ काय अजून चालते तर. काय हे बघा, उसल मिसल खायला घेतलेली आहे इकडं. आता आम्हाला अरे आमची जीव बा, असं कर, हाय कर, हाय. अच्छा, हाय कर. इकडं इकडं. ए, ओ झोपलेली मस्त. बघा किती घेऊन दोघीच बसल्या. बघा बघा किती. आज आम्हाला उपवास आहे म्हणून का यांनी साप गंडवलाय मला. उपवास आहे म्हणून आणलाय यांनी मला. हे बघा.
एक मिनिट, एकच मिनिट. फोटो नाही काढता येत काय त्याला पण माझ्याकडं.
हा दडतोय नुसता. किती किती पाव खाल्ले सांग?
चार.
हा मग.
तू पैसे तू घे ना.
आता माझ्यावर पण खायला घेतलं काय?
हा ना, तुझ्या कोण घ्यायचे तर?
अजून आहे का इकडे? मस्त काय, आम्हाला जागा ना जागा एक नंबर भेटले.
मला आहे ना.
हे बघा, आमच्या आधी द्राक्षे ठेवले तिथं. उपवास आहे आणि तुला उपवास का?
मला उपवास आहे.
उपवास आज तिघाला उपवास आहे आम्हाला. आमचा काम हुकला. कसं वाटत, कसं वाटत खाऊन?
मस्त वाटतंय. आता आम्ही नाश्ता करतोय सगळेजण. या सगळ्यांनी खायला मिसळ पाव.
आमचा उपवास आहे, जाऊ दे, घ्या तुम्ही खाऊन.
तुला पर्सन मला.
बाय. ए. नाच ना. उड्या नका, उड्या नका, उड्या नका, ए उड्या नका असते. घाल ना टोपी. या. आहा. ए, जास्त उड्या नका मारू असती. वाजव, वाजव, वाजव. बेकार. तू नाचत का रे? नाचत चल. हा. आमचा तिघांचा उपवास आहे. उपवासाचा खाला बघा आम्हाला.
अजून काढतो, अजून काढतो. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे जेजुरीमध्ये. तर पोहोचलो आता आम्ही मस्त की नदीच्या इकडे आलो, आंघोळ विंघोळ धुवू. पहिले इकडे डबं खायला घेतलं, सगळे फुल भूक लागले. तिकडे आम्हाला उपवास आहे म्हणून. यो बघा.
नवीन नवरी कुठे? वर्ष कुठे?
आहे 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 आहेत आहे सगळे आहेत.
अरे, आजचे दिवस तरी त्यांना बघा.
मला दे ना.
एक दिवस तरी नवीन.
आमचे जिजू आणि अण्णा इकडे बसलेले आहेत. काय आला बाय खाते तू? बा आपले नाही दिसते खाला ना ना. पाहिजे का आंघोळ करायचं का शंभू? चल चल. हा, आली नको थांब. तर काय कपडे बिपडे चेंज केलेले आहेत आत्ताच. आता आम्ही त्याला पवाला. इकडे काय माहित नाही कसा विषय आहे त्या झालं. मयूर भाऊनी देव घेतलं. ए इधर देख र. हे बघा सगळी. आता इकडे काय आपल्या अंजपच्या नदीच्या सारखा तर नाही, जागीच जागीच बुऱ्या मारून निघायला लागेल. ते बघा पहिला किंग मेकर मयूर भाऊ गेला. काय दिसते गाल आहे यायला, काय समज नाही. बघा, चाललो आम्ही मस्त फुल जोश मध्ये चाललो. दोघाचे नुसती गालाचे.
आपण गेलो की कोण नाही आला.
हा ना, काय विषय नाही. आता कसं वाटतं तुला पाण्यामध्ये येऊन?
अरे लय भारी वाटतं गार.
तुला मग ते खालती गाल आहे त्याच्यावर काय होती.
काय ना खड्डा वाटतं मध्ये मध्ये. अरे गाल तर खूपच आहे.
खूपच गाल आहे. असं वाटतं मी फोन ठेवायला पाहिजे. का ठेवतो का मी फोन ठेवतो?
जा फिरतो.
आता गोंधळ आहे तर सगळे बसले, तर नवरा नवरी इकडं. तर काय आताच रूम वरती पोहोचला, रूम वरती पोहोचला ते बघा चार्जिंगलाच फोन लावला ना तसाच ब्लॉग चालू केलाय. यो बघा इकडं कॉल वरती आल्याला. आता मित्रांनो इथनं आम्ही थोडंसं फ्रेश बीज होऊ आणि इथनं डायरेक्ट जाऊ छोट्या गडावर जाऊ आणि उद्या मोठ्या गडावर. ब्लॉगला कंटिन्यू राहा, असेच सांगतो तुम्हाला पुढे. तर काय आता आम्ही चालव छोट्या गडावरती चाललो इथं आणि उद्या सकाळी मोठ्या गाडीवरती जाऊ. बघा आमची फुल गँग आहे, करडे कंपनी फुल जोश मध्ये. नाही ऐकत आहे बघा मागं पण आहे. दमले सगळे, नदीवर ना आले ना तिथं दमलेत. हा विषय नाही तरी चढू. ब्लॉगला व्हिडिओ काढतो, ब्लॉगला व्हिडिओ.
हा, इथून पाच पायऱ्या उतरले, अजून चढ चढ. खंडेराव महाराज की
जय. हे बर रेकॉर्ड केला ना.
अभिनंदन, आमचा रेकॉर्ड तोडला तुम्ही.
करडे परिवारचा रेकॉर्ड तोडल्याबद्दल.
किती किती बाहेर?
25 पायऱ्या चढला तुम्ही.
25च्या पुढे.
25 जास्त आहेत.
हा, माहिती मला.
चला चला चला.
सध्या चढतोय वरती.
मेरा फोटो आया ना भाऊ.
लवकर लवकर. हा, नक्कीच.
हे करडे परिवारचे देव आहे.
हा.
माझी पोरगी पहिल्यांदाच जेजुरी गडावर.
ए देव, इकडे बघ.
दादाकडे बघ बाय.
हो. डोळे डोळे उघडे. चला चला. हे बघा, हे बघा, गँग बघा, आमची गँग बघा. बघा मंदिर. चला, तिकडे गेलं तरी भरायला तरी भरायला. चला माऊली, पुढे चला.
नाही राहणार, चल.
चल ना बाय, बाय, मी आहे ना. जा.
कानात सांगायचा.
सांग सांग, बोल. पुढच्या वर्षी जोडी नाही होते. बोल बोल.
हा, चल.
बोलला. तर काय, आता आम्ही लागलेलो आहेत लाईनीला आणि लास्टला आहे. बघा पुढं लास्ट करडे कंपनी. ही बघा आमची गँग कुठं पोहोचली ना, आम्ही मागच आहे. हे बघा, हे बघा, आमचीच गँग, आम्हीच मागे राहिलो. आम्ही बघ ना, आपलीच आहेत का सगळी?
थोडं सामान आपण आणलं ते घेऊन यायचं इकडे. नाही.
जय मल्हार.
खंडेराय महाराज की
जय मल्हार. चला चला. अरे ह्यो काय करतोय तू? क्या खेळायला आला का इकडे?
हो, लाईन या.
काय दर्शन एकदम निवांत झालं. भाऊ, दर्शन कसं आला? आता मित्रांनो, इथं पण आपला गोंधळ होईल. त्यानंतर आपण जाऊ रूम वरती, जेवू बिवू, मग बघू काय होतं पुढचं. आता इथं सर्व बसले.
उचल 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 उड. अजून अजून या. अजून अजून भाऊ.
माझी व्हिडिओ कर तू पहिले, मागून कर नाही.
उद्या सकाळ व्हिडिओ करू ऐक.
तुला किती चढला?
तर गाईज, आता आम्ही पोचला पायथ्यावरती आणि निघत भावने किती आम्ही निघत मोजल्या 83 पायऱ्या. पहिलाच असेल ना कार्ट्यांच्या मध्ये?
तुम्हाला विचारलं हे आज ए मंगेश, ए मंगेश, तू ये, हाच प्रश्न तुम्हाला विचारू, नाना तुम्ही किती वेळा?
पहिलाच ना? पण नाना पहिलाच असेल ना आपल्या कार्डांच्या मध्ये?
तो 100 किलो आणि मी बाईक.
काय हो नाना, पहिलाच असेल ना आपल्या कार्डांच्या मध्ये?
अरे पहिला एक नंबर.
83.
बर्डे खानदानचा रेकॉर्ड आहे, वर्ल्ड रेकॉर्ड आहे.
83 पायऱ्या चढवल्यात.
किती?
83
83 पायऱ्या चढणारा करडे खानदान मधला. अरे
मोजल्या निघत. यो काय ब्लॉग चालूच आहे.
अरे अरे यार, हे लफडा आहे.
तू चढशील का? तू दोन चढ. ए, तू पाच चढशील का नीट?
माझा मलाच होतो, मी इकडे चल तू हो पुढे, मी मागून येतोय.
येतो असते असते.
नाही तर मला हाताला धरून नाही बस.
तुम्ही किती चढलेले?
मी 12 चढलेलो तिथून तर इथपर्यंत.
हो, शंभर बाय गप बसले आता आमची निस्ती रड होती ना बाय.
हे चला, आपला गोंधळाचा टाइम होतो.
दारूची बॉटल आहे आमची,
इथे पाच तिला ताव तिला पावर येते, टॉनिक, ताव तिला पावर येते.
दारूची बॉटल आहे. टोकणिक टॉनिक आहे आमचा.
ही बघा, आता नाही ऐकायची ती.
हा हे बघा आमची पावर आहे. हा आता आम्ही ठेवतो दारू, आता टाकणार येतोय.
हा. ही काय रे जोश मध्ये ही बघ कशी दमली दमली का लगेच?
एनर्जी लागते.
रेकॉर्ड ब्रेक काम आहे ना. इकडं मस्त जेवायला घातलेलं आहे. इकडं काय भात, काय काय भाजी भात, काय काय रे? आणि बघूया बघूया काय रे, खोटा गेलो तू एकटा एकटा.
हा खेळलो जा आता. फोटो नको करू मला, फोटो नको करू.
मला नाही पनीर दिला. पनीर आहे का तुला?
खाल्ला बरं पहिलं झाला.
मस्त आहे की भात बीत. गाय जात आम्ही जेवून घेतो.